हां पोरो, आज आपल्याला तोंडी परीक्षा घ्यायची आहे, तर तुम्ही मला सगळेजण एक एक कविता म्हणून दाखवा. हां, तर पहिलं कोण म्हणून दाखवतंय?
मी म्हणतो सर.
हां म्हण.
आम्ही डायव्हर डायव्हर महाजीव हे गाडीवर, आम्ही डायव्हर डायव्हर महाजीव हे गाडीवर, सबसे कातील गौतमी पाटील, है सबसे कातील गौतमी पाटील.
होय गौतमी पाटील, अरे हे का कविता आहे का रे? त्या बापानं सांगितलं काही कविता आहे म्हणून? बैस खाली भोंगळ्या तोंडाचं. हां, पुढचं कोण म्हणतंय?
मी म्हणू का सर?
हां म्हण.
पैसा देणं घेणं पटत नाही म्हणाला, पैसा देणं घेणं पटत नाही म्हणाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
होय तोंडवाश्या, अरे कशी पैदा झाले रे बाबा हो तुम्ही?
कसे म्हणजे जसे तुम्ही झाले तसे.
का रे दातवाश्या, चबरेवाणी करतो का? इकडे इकडे ये पटकन. मले चबरेवाणी करतो का दातवाश्या?
खाल्ला का मार बाबू? तो मार खाल्ली की मला लई करमतंय. तू चुप रे भोंगळ्या तोंडाच्या, हे तर काहीच नाही. मा बाप मला याच्यापेक्षा दररोज मारतो तरी मला काहीच होत नाही.
मोनिका बेटा, चल आता तू म्हण कविता.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth हा हा हा.
Very good.
पाय रे श्याम्या, हे मास्तर किती बारबाप आहे. आपण दहावीत आहे आणि या पोरीनं पहिलीतली कविता म्हणली तरी येतील व्हेरी गुड म्हणते. अरे लय जबर मास्तर आहे ते.
अय पिंट्या, चल तू म्हण आता.
कार श्याम्या, मला तर काहीच येत नाही, आता काय म्हणू? मला नको सांगू भाऊ, तू तो पाय आता काय करायचं ते. सर मला कविता येत नाही, निबंध म्हणू का?
निबंध म्हणत असतात का रे गौश्या? आडवा पैदा होईल का रे तू? तुला काय म्हणायचं ते म्हण लवकर.
हां तर सगळेजण ऐका, निबंधाचं नाव आहे माझ्या मामाचं गाव. तर मी एकदा चाललो होतो माझ्या मामाच्या गावाला. जाता जाता माझी गाडी बंद पडली. मी बघितलं अचानक हिला काय झालं. खूप वेळ विचार केला, मग मला कळालं हत्तीच्या मायला इथं तर पेट्रोल झालं. वा वा.
का रे पिंट्या, तू मरत काऊन नाही रे लवकर? कुठून मी तुमचा मास्तर झालो आणि कुठून तुम्हाला शिकवायला आलो हेच कळत नाही मले. सगळे येडे पैदा होईल या वर्गात आणि मले पण येडं करू राहिले. बरं, मला थोडं लेखी काम करायचं आहे, तोपर्यंत तुम्ही काहीतरी वाचत बसा, बिलकुल आवाज करणार नाही कोणी.
सर, पिंट्या पादला.
अरे पिंट्या, काय लावलं रे तू आहे? तुला काय हीच जागा दिसली का पादायले?
का हो सर, तुम्ही पादतच नाही का कधी? तुम्ही तर असे बोलू राहिले जसं काही तुम्ही प्लास्टर करून गेले.
मले चबरेवाने करू राहिला का बाबू? माजलं का तू जास्त?
सर, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे.
मग तू ही नैसर्गिक प्रक्रिया जरा शांतीत कर ना, एवढ्या जोरात करत असतात का?
सर, ही एक अशी प्रक्रिया आहे जी वेळेवर जर नाही केली तर याचे लय वाईट परिणाम होऊ शकतात. आपल्या वर्गात सगळेच पादतात, फक्त काहीचा आवाज येतो आणि काहीचा येत नाही. पण आपलं कामच लय डेंजर आहे, आपल्याला आरामात जमतच नाही आहे. सर, खूप वास येतोय. अय शेंबडे, मला एवढी सांगती, त्या दिवशी पायऱ्या चढता चढता पादली नव्हती का तू चेपेल तोंडाची?